मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये जाण्याची जरांगेंची तयारी पूर्ण झाली आहे. मात्र कोर्टाच्या निर्णयानंतर जरांगेंसाठी मुंबईचे दरवाजे बंद झालेले आहेत. मुंबईमध्ये आंदोलन करण्यास मुंबई उच्च न्यायालयानं मनाई केली आहे. मात्र कोर्टाच्या निर्णयानंतरही जरांगे पाटील हे मुंबईमध्ये जाण्यावर ठाम आहेत. बघूया नेमकं आज दिवसभरामध्ये काय काय झालं.
दौंडी देत होता की चला 29ला मुंबईत येतो, कोण अडवतंय? कायद्यानं अडवलं रे जरंग्या.
आम्ही सगळे नियम पाळून आंदोलन, आमरण उपोषण हे आझाद मैदानालाच करणार.
मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार उकरून फेकणार.
आमचं सरकार उलथवणे, एकेरी भाषेत बोलणे, आमच्या आया बहिणीशी बोलणे हे काही कोणी खपवून घेणार नाही.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी सरकारला इशारा देत चलो मुंबईची हाक दिली आहे. ऐन गणेशोत्सवात जरांगे मुंबईत जात असल्यामुळे हायकोर्टाने जरांगेंना मुंबईत आंदोलन करण्यास मनाई केली आहे. गणेशोत्सवात जरांगेंच्या आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे हायकोर्टाकडून मुंबईत आंदोलन करण्याची परवानगी नाकारण्यात आली आहे. त्यामुळे जरांगेंसाठी मुंबईची दारं बंद झाली आहेत. मनोज जरांगेंना आझाद मैदानात आंदोलन करता येणार नाही. गणेशोत्सवात वाहतुकीला अडथळा होऊ नये म्हणून नकार देण्यात आलाय. नवी मुंबईमध्ये खारघर किंवा इतर ठिकाणी सरकार परवानगी देऊ शकतं असं कोर्टानं म्हटलंय. सार्वजनिक ठिकाणी अनिश्चित काळ बंदी घालता येणार नाही हा मुद्दा लक्षात घ्या असंही कोर्टानं म्हटलंय. अधिकाऱ्यांच्या पूर्व परवानगीशिवाय निदर्शनं करता येत नाहीत असंही नमूद करण्यात आलंय. मुंबई हायकोर्टानं मुंबईत आंदोलनाची परवानगी नाकारल्यानंतरही जरांगे पाटील मुंबईत आंदोलनावर ठाम आहेत. मराठा आरक्षणासाठी मुंबईत मराठे धडकणारच आणि आरक्षण घेऊनच येणार असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. तर जरांगे पाटलांना वकील गुणरत्न सदावर्तेंकडून इशारा देण्यात आलाय.
आम्ही आंदोलन हे लोकशाही मार्गानं करतो, कायद्याला धरून करतोय, आमरण उपोषण करतोय. आम्ही आमरण उपोषण करण्याचा अधिकार न्यायदेवतेनंच आझाद मैदानाला जागा दिलेली की या जागेवरती तुम्ही शांततेत सगळे नियम पाळून करू शकता. आम्ही सगळे नियम पाळून आंदोलन, आमरण उपोषण हे आझाद मैदानालाच करणार आणि न्यायदेवता आम्हाला 100% न्याय देणार. आमचे वकील बांधवाचं म्हणणं न्यायदेवता ऐकून घेणारे, न्यायमंदिर ऐकून घेणारे, त्यामुळे मी त्याच्यावर काही बोलणार नाही.
जरंगेचं जे चाललं होतं, जरंगे ज्या ज्या प्रकारे हलकी वाजवत होता, हलगी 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 वाजवत होता, दौंडी देत होता की चला 29ला मुंबईत येतो, कोण अडवतंय? कायद्यानं अडवलं रे जरंग्या, तुला कायद्यानं अडवलंय जरंग्या. तुला भारताच्या संविधानाच्या आर्टिकल 226 मध्ये तुझी जी कृती आहे त्या कृतीच्या लक्षात घेता, कायदे लक्षात घेता जरंग्याला मुंबईमध्ये आता येता येणार नाही, आझाद मैदानात आंदोलन करता येणार नाही. हे डंके की चोट पे आता सिद्ध झालंय.
जरांगेंना मुंबईत आंदोलन करण्यास हायकोर्टाने मनाई केल्यानंतर देखील कोर्टाचा दरवाजा ठोठावणार आहे. आमची ही टीम कोर्टात जाणार असून न्यायालयाकडून आम्हाला न्याय मिळणार अशी भावना जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे न्यायालयाच्या निर्णयाचं भाजप नेत्यांकडून स्वागत करण्यात आलंय.
आझाद मैदानावरती अडचण काय? आम्ही न्यायदेवतेचा सन्मान करणारे लोक आहेत, न्यायालयाचा सन्मान करणारे लोक आहेत. आम्ही रितसरपणानं लोकशाही मार्गानं संविधानाच्या नियमात राहून, कायद्याच्या नियमात राहून आम्ही अर्ज केलेले आहेत, परवानग्या मागितलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला न्यायदेवता 100% परवानग्या देणार म्हणजे देणार.
ज्या पद्धतीमध्ये सन्माननीय हायकोर्टाने आज जरांगे पाटलांच्या मुंबईतील मोर्चाला बंदी घातली आणि हा मोर्चा खारघरपर्यंतच यावा अशा प्रकारची परवानगी दिली, माननीय उच्च न्यायालयाचं मी मनापासून स्वागत करतो. कारण जरांगे पाटील हे मराठा असून देखील जो सण मराठ्यांनी साजरा करायला सुरुवात केली त्या गणेशोत्सवात विघ्न घालण्याचं काम हे करत होते, परंतु विघ्नहर्त्यांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली.
पुन्हा एकदा आक्रमक झाल्या. दरम्यान त्यांनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटलांवर टीका केली आहे. संधी होती तेव्हा पाणी फिरलं, आता लढ्याची भाषा करून काय उपयोग असा टोला आंबेडकर यांनी जरांगेंना लगावलाय.
संधी आली होती मागच्या लोकसभेमध्ये आणि मागच्या झालेल्या विधानसभेमध्ये की स्वतःचं राजकीय अस्तित्व आणि वर्चस्व निर्माण करून निर्णय करून घेण्याची असताना त्यांच्याकडे पूर्ण ताकद आली होती, माणसंही उभं राहिली होती, ती त्यांनी वाया घालवली. लोकांच्या उत्साहाला जोर देण्याच्या ऐवजी त्याच्यावरती पाणी फिरवलं आणि आता पुन्हा लढ्याची भाषा त्या ठिकाणी बोलतात.
मराठा आरक्षणावरून जरांगे पाटलांनी सोमवारी सरकार उलथवून लावण्याची धमकी दिली होती. मराठा आरक्षण न दिल्यास राज्यातील सरकार घालवू असा थेट इशारा जरांगेंनी दिला होता. जरांगेंच्या या वक्तव्याचा भाजप मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी चांगला समाचार घेतलाय.
मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार हुकूम फेकणार आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा लय जीव आहे, मी तुमचा कसलाच विचार करणार नाही, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा.
कुणाचं सरकार उलटवत आहे? 3 कोटी 17 लाख लोकांनी मतदान केलं आहे Mahayuti ला, 51.78% मतं मिळाले आहेत. असं सरकार तुम्ही उलटवणार आहे?
खऱ्या अर्थाने ह्या भाषा बंद केल्या पाहिजे. आंदोलन करायचं करा, मागण्या करायच्या करा, पण खऱ्या अर्थाने आमचं सरकार उलथवणे, एकेरी भाषेत बोलणे, आमच्या आया बहिणीशी बोलणे हे काही कोणी खपवून घेणार नाही. कालची भाषा अर्वाच्य होती, ही भाषा या राज्यात करू नये अशी माझी या ठिकाणी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्वच आंदोलनकर्त्यांना अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.
हायकोर्टानं केलेल्या मनाईनंतर देखील जरांगे पाटील मुंबईत जाण्यावर ठाम आहेत. उद्या जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत. त्यामुळे कोर्टाच्या निर्णयाविरोधात गेल्यास जरांगेंवर कारवाईचा बडगा उगारला जाऊ शकतो का, की जरांगे पाटील मुंबईत न जाता नवी मुंबईमध्ये नव्यानं पर्याय शोधणार किंवा त्याआधी सरकारच मागण्यांवर तोडगा काढणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.